मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यात लाखो हेक्टर शेती पिकांचं, फळबागांचं नुकसान झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये अमुक लाख हेक्टर, त्या जिल्ह्यामध्ये अमुक लाख हेक्टर अशा बातम्या येत आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून माझं मोठं नुकसान झालेलं आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टर क्षेत्र बाधित आहे, मला नुकसान भरपाईची मदत मिळणार का, अशी विचारणा केली जात आहे. मित्रांनो, राज्यामध्ये बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत असताना, अतिवृष्टीच्या नुकसानीचे आकडे समोर येत असताना काही जिल्ह्यामध्ये अद्याप कृषी सहाय्यकांच्या तलाठ्याच्या माध्यमातून पंचनामे देखील केले जात नाहीत. आम्हाला पंचनाम्याचे आदेशच नाहीत असं सांगितलं जातं. राज्यात ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे त्या त्या भागामध्ये पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आपल्या भागामध्ये जर नुकसान झालेलं असेल तर ते सांगत बसण्यापेक्षा आपल्याला काही कृती देखील करावी लागणार आहे. मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीचे पंचनामे होत आहेत, पण जर आपल्या भागामध्ये नुकसान झालेलं असेल आणि आपला जर पंचनामा झालेला नसेल किंवा होत नसेल तर आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्या बाधित क्षेत्राचे नोटकॅमच्या माध्यमातून किंवा GPS जो कॅमेरा आहे, GPS Jio टॅगिंगचा जो कॅमेरा आहे, अशा जिओ टॅगिंगसह आपल्या नुकसानीचे फोटो काढून घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच साऱ्या गावामध्ये गावातील जे काही तुमचे कॉम्प्युटर ऑपरेटर असतील किंवा तुमच्या गावामधले असलेले CSC centre धारक असतील, आपले सरकार सेवा केंद्र धारक असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, यांच्या माध्यमातून ते फोटो गोळा करून बाधित शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. सध्या जे काही लाखो हेक्टर नुकसानीचे जे दावे केले जात आहेत ते पूर्णपणे हवेत केले जात आहेत. अद्याप संपूर्ण शेतकऱ्याची माहिती जमा करण्यात आलेली नाही आणि आलेली आकडेवारी पाहून आपल्याला नुकसान मिळणार का हे पाहत बसण्यापेक्षा आपल्या झालेल्या नुकसानीची आकडेवारी सरकारपर्यंत, आपल्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आजच आपल्या मोबाईलमध्ये GPS जो काही कॅमेरा आहे तो GPS camera download करा, नोटकॅम कॅमेरा डाउनलोड करा आणि आपल्या शेतामधील जे बाधित क्षेत्र असेल त्याचा फोटो काढून घेण्याचा प्रयत्न करा आणि तो फोटो प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.